ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी मार्गावर दौंडज येथे कदम वस्ती या ठिकाणी भैरवनाथ मंदिराच्या बाहेर मी अजय कदम आणि माझा संपूर्ण बाणेर परिसरातला ज्येष्ठ नागरिक संघ गेल्या वर्षीपासून आम्ही इथं अन्नदान सेवा करतो. ही अन्नदान सेवा झाल्यानंतर आम्ही इथं पडलेला संपूर्ण कचरा आमचे ज्येष्ठ नागरिक गोळा करून इकडच्या परिसराची पूर्ण स्वच्छता करतात. प्रशांत अवचट साहेब वारी मार्गावर भेटले आणि त्यांनी ते जे कार्य चालवलेलं आहे वारीच्या निमित्ताने, प्लास्टिक आणि थर्माकोल विहिरीत पत्रावळ्या असाव्यात या त्यांच्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत. अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम आहे. इको फ्रेंडली आपण राहिलं पाहिजे या मताशी मी पण सहमत आहे. आता ह्या जर आपण बाजारात पत्रावळ्या घ्यायला गेलो इको फ्रेंडली तर त्या पत्रावळ्यांचं प्रमाण अतिशय कमी दुकानात मिळतं. ह्या प्लास्टिकच्या किंवा थर्माकोलच्या नंतर ते सिल्वर कोटिंग फॉईलच्या ज्या काय पत्रावळ्या आहेत तो ढिगाणी मिळतात. कॉस्ट वाईज विचार केला तरी या पत्रावळ्या जे अन्नदान करतात त्यांना थोडेसे पैसे कमी मिळ लागतात, त्यामुळे ते संपूर्ण हा जो अन्नदान करणारा वर्ग किंवा कुठल्याही लग्नकार्यात जो काय अन्नदान केलं जातं हा त्या पत्रावळ्यांच्याकडे वळतो. परंतु अवचट साहेबांनी आत्ता जे सांगितलेलं आहे की जवळजवळ वारीनंतर शे पाचशे जनावरं असे अन्न खाऊन त्या पत्रावळ्या पोटात जाऊन त्यांना विकारून मृत पावतात, तर हे सुद्धा सुज्ञ आपला जो समाज आहे, सुशिक्षित समाज आहे ना, त्यांनी खरंच नोंद घेणं गरजेचं आहे. आणि यापुढं पुढच्या वर्षी ज्यावेळेला आम्ही अन्नदान करू त्यावर निश्चितच प्रशांत अवचट साहेबांशी संपर्क करू आणि त्यांनी ज्या पत्रावळ्या तयार करायचं जे व्रत घेतलेलं आहे किंवा त्यांनी जे सुपारीच्या पानांचे किंवा अजून कुठल्या नैसर्गिक पत्रावळ्या ओरिसावरून आणतात आणि ज्या ठिकाणी मिळतात त्यांचं निश्चितच मार्गदर्शन घेऊ आम्ही आणि त्याप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त अन्नदान करून यांच्या उपक्रमाला आम्ही हातभार लावू, त्यांचा उपक्रम आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या उपक्रमात मी आणि माझा संपूर्ण परिवार हा जो आमचा बाणेर बालेवाडीचा ज्येष्ठ नागरिक संघ आहे तो त्यांच्या कार्यात सहभागी असेल.